गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीश.
कर्जतमध्ये दादांनी आज मोदकाची स्पर्धा ठेवली होती, जेणेकरून महिला घर घर संसार प्रपंच बघून ह्या स्पर्धेत सहभागी होतात. असे प्लॅटफॉर्म दादांनी उपलब्ध केले आहेत आणि ह्या प्लॅटफॉर्ममुळे महिलांना प्रोत्साहन मिळतं की कुठल्याही एक क्षेत्रामध्ये त्या बाहेर पडू शकतात. महिलांसाठी जे दादा काही करत आहेत ते खूप चांगलं आहे आणि त्यांनी नेहमी असं करावं की महिलांना जेणेकरून सगळं घर प्रपंच बघून ते काही करू शकतात, त्यांना म्हणजे अशा प्लॅटफॉर्मवर येण्याची संधी मिळते.
खूप छान रेसिपी तयार करून आणलेली आहे. त्याच्यामध्ये अनेक पोषक तत्व असलेले घटक त्या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत की जर समजा घरातली लेडीज जर डाएटबद्दल जागरूक असेल तर ती सर्व घरातील परिवाराला डाएटबद्दल जागरूक करू शकते. तिच्या हातामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणून मला असं वाटतं की रोहितदादांनी हे जी स्टेज उपलब्ध करून दिलेलं आहे आणि तसेच महिलांच्या या ज्या कलागुणांना वाव दिलेला आहे त्याबद्दल मी दादांचे आभार मानते.
प्रोग्राम हा खूप छान होता. आम्ही जेवढं पण ऑब्झर्वेशन केलं त्याच्यामध्ये दिसून आलं की जे काही महिला होत्या त्या महिलांनी इनोव्हेटिव्ह अशा रेसिपीज तयार केलेल्या होत्या, न्यूट्रिशियस अशा रेसिपीज तयार केलेल्या होत्या. त्यांचं जे नॉलेज होतं त्या नॉलेजमध्ये भाग पडला किंवा ते वाढलं. ठीक. आणि एवढंच म्हणेल की असे जे प्रोग्राम्स आहेत ते वारंवार होणं गरजेचं आहे. यामुळे महिला आहेत ते बाहेर पडत आहेत, स्वतःमध्ये जे कला आहेत त्या कला जोपासत आहेत आणि प्लस त्यांना जे काही हेल्थ रिलेटेड किंवा न्यूट्रिशियस रेसिपीज आहेत यांच्याबद्दलही पोषण शिक्षण देणं गरजेचं आहे आणि ते दिलं जात आहे.
अतिशय उत्स्फूर्तपूर्ण प्रतिसाद होता सर्व महिलांचा आणि त्यामध्ये आकर्षक सजावट असेल किंवा पोषणतेवरती आधारित सगळ्या रेसिपीज तयार करून नवनवीन त्याच्यामध्ये जसं की चॉकलेट मोदक आहेत किंवा राजगिऱ्याचे मोदक आहेत किंवा नाचणीचे मोदक आहेत, अशा विविध मोदकांचे प्रकार बघायला मिळाले. खूप छान प्रतिसाद मिळाला सर्व महिलांचा आणि खूप छान वाटतं की सर्व महिला एका चौकटीच्या बाहेर येऊन स्वतःसाठी.